31 मार्च झाल्यानंतर ऑडिटर वेळेत काम करत नाही, सेक्रेटरीकडे लक्ष देत नाही, एवढं सगळं बघेपर्यंत काम धंदे सोडून ना दिवसभर त्या सोसायटी की सोसायटीत चाललेलं असतं बऱ्याच जणांचं. तर यामध्ये मॅनेजर नेमावा का? तर मॅनेजर नेमल्यानंतर काय करावं किंवा एखाद्या थर्ड पार्टीलाही काम द्यावं का, जेणेकरून हे काम सुरळीत आणि सोपं होईल?
आता बघा, हा पदाधिकारी, तुमचं संचालक आणि तुमचे सभासद ह्याने ठरवणं गरजेचं आहे. मॅनेजर जर तुम्ही दिला तर त्याचा पगार, सॅलरी वाढत जाणार, पण तो काम व्यवस्थित करणार चांगला मॅनेजर असल्यानंतर. दुसरी गोष्ट, तुम्ही संचालक म्हणून या ठिकाणी काम करत असताना, पदाधिकारी म्हणून काम करत, तुमचा व्यवसाय करून, तुमची नोकरी करून ते काम करता, तुम्हाला वेळ नाही. तर माझं व्यक्तिगत मत आहे, तुम्हाला जर वेळ नसेल पण संस्थेचा जर कारभार चांगला चालवायचा असेल तर एखादा मॅनेजर ठेवला काही हरकत नाही. आता बऱ्याच संस्थेतून ठेवायला लागलेत मॅनेजर, त्याच्याकडे पूर्ण जबाबदारी त्याच्याकडे असणं गरजेचं.
म्हणजे तुमची जबाबदारी छोट्या छोट्या गोष्टींची, पत्रव्यवहार पासून कुठली गळती आहे का?
बाकी सगळं सगळ्या गोष्टी बघणं,
सिक्युरिटी वेळेत आला का, सगळ्या गोष्टी तो लक्ष देईल आणि त्याचं उत्तर तो सेक्रेटरी किंवा चेअरमॅनला देईल.